नमस्कार सर्वांना, मी प्रिया, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये मी घेऊन आले आहे मसालेदार ढाबा स्टाईल चिकन मसाला. ही रेसिपी अगदी सोपी आहे आणि घरगुती साहित्य वापरून तुम्ही खूप स्वादिष्ट चिकन मसाला तयार करू शकता. तर इथे पाहू शकता तुम्ही, मी खोबरं, आलं, लसूण आणि दोन तीन तमालपत्र, कोथिंबीर, टोमॅटो आणि धने आणि हे जे प्लेटीमध्ये छो थोडं वाटण आहे ते खोबरं आणि लसूण मी फोडणीला टाकण्यासाठी घेतले चिकनला. आणि हा कांदा कापून घेतलाय आपण, एक दोन कांदे कापून घेतले आणि ही अर्धा किलो चिकनच्या प्रमाणात मी तुम्हाला सर्व सांगतेय, तुम्ही त्यानुसार करू शकता. तर आता इथे आपण पहा, खोबरं आणि थोडासा लसूण घेतलेला आहे, तो आपण बारीक करून घेऊया मिक्सरला. आता हे आपण छान वाटून घेतले पहा इथे. आता आपण ह्याला चिकनला फोडणी द्यायची आहे वेगळी, म्हणजे आपण आधी चिकन शिजवून घेतोय. इथे पहा मी कुकरमध्ये एकच चम्मच तेल टाकलेलं आहे, तेल जास्त घातलेलं नाही आहे मी. आता आपण जे खोबरं आणि लसूण वाटून घेतलं होतं ते आपण छान इथे परतून घेतोय. आणि आपल्याला हे परतन परततानाच याच्यामध्ये थोडंसं कोथिंबीर आणि थोडासा कांदा घालून घ्यायचा आहे आणि ते पण आपण छान परतून घेणार आहोत. आता इथे पहा मी हे छान परतलेलं आहे, तर यात आपण थोडीशी हळद घातलेली आहे आणि आता यात कोथिंबीर आणि कांदा घालून घेऊया आणि हे पण छान परतून घेऊया. म्हणजे कांद्याला खूप परतायची गरज नाही आहे, कारण आपल्याला हे सगळं शिजून घ्यायचं आहे चिकन बरोबर, त्यामुळे फक्त हलवून घेऊन आपण यात चिकन टाकून घेणार आहोत. तर पहा इथे मी मिक्स करून घेतलंय सगळं. आता आपण यात चिकन घालून परतून घेऊया. आणि हो चिकन आपल्याला आहे ना, चिकन टाकल्यानंतर लगेच पाणी टाकायचं नाहीये, थोडं वाफवून घ्यायचं आहे, कारण मग चिकनचा जो वास येतो वाईस तो वास येत नाही. तर आपण इथे हे मिक्स करून <clears throat> छान वाफ काढून घेणार आहे. आणि इथे मी एकच चम्मच मीठ टाकलेलं आहे, पाहत असाल तुम्ही. तर हे पण आपण छान मिक्स करून घेऊया आणि मिठाने छान पाणी सुटेल आता चिकनला. आपण झाकण ठेवून याला एक दोन तीन मिनटं ठेवणार आहोत. आणि मी वरती प्लेटमध्ये पाणी पण टाकले पहा. पाणी जेव्हा या पाण्याला गरम थोडी वाफ येईल तेव्हा आपण हे पाणी चिकनमध्ये टाकून देणार आहोत. आता पहा इथे आपलं चिकनचं वरचं पाणी जे आहे ते छान गरम झाले आणि खाली चिकनला पण पाणी सुटले. तर आता हे पण पाणी मी प्लेटमध्ये त्यात टाकले आणि वरून थोडंसं गरम करून ठेवलेलंच पाणी मी यात परत टाकतीये. चिकन बुडेल एवढंच आपल्याला पाणी घालायचं आहे. आणि आपल्याला हे पाणी जे आहे चिकन शिजलेलं हेच आपल्याला नंतर ग्रेव्हीमध्ये आपण वापरणार आहोत. आता हे आपल्याला दहा मिनटं शिजून घेऊया. तेव्हा आपण जे मसाले मी तुम्हाला दाखवले होते, इथे मी धने बिना तेल टाकता भाजून घेतलेले आहेत आणि हा जो मसाला आहे खोबरं, आलं, लसूण, एक टोमॅटो आणि कोथिंबीर हे मी छान तेल टाकून भाजून घेतलेलं आहे सगळं. आणि हे छान आपण मिक्सरला वाटून घेऊया थंड झाल्यावर.
आता इथे कढईमध्ये पहा मी तेल घेतले तीन चम्मच आणि तमालपत्र जे आम्ही तुम्हाला दाखवले होते साहित्यामध्ये ते टाकले आणि इथे मी एक कांदा कापून घेतला होता तो पण टाकलाय. आणि आपल्याला हा कांदा ना एकदम छान लाल होऊपर्यंत भाजून घ्यायचा आहे, कच्चा ठेवायचा नाही आहे बिलकुल. आता इथे पाहू शकता तुम्ही आपला कांदा छान लाल झालेला आहे. आता आपण मसाले टाकून घेऊया. इथे मी घरगुती वाटलेला काळा मसाला घातलेला आहे पहा एक चम्मच. आणि हे बॅडगी लाल तिखट आहे कलरसाठी, तिखट नसतं हे जास्त. आणि हे तिखटवाला लाल तिखट अर्धा चम्मच घातलेलं आहे. आणि चिकन मसाला आहे पहा दोन चम्मच घातलेला आहे. कुठल्याही ब्रँडचं घेऊ शकता तुम्ही, तुमच्या लोकल शॉपमध्ये जो मिळतो तो. आणि हे मसाले आपण छान परतून घेऊया. आता मसाले परतल्यावर आपण जे वाटण केलं होतं पहा ते वाटण आपण टाकून हे मिक्स करून घेऊया छान. आता हे छान आपल्याला परतून घ्यायचं आहे पहा. आता हे मिक्स झाले. आपण यात जे मी तुम्हाला सांगितलं होतं चिकन आपण जे शिजव शिजवलं होतं त्याचंच हे आळणी पाणी आहे ते मी या मसाल्यामध्ये टाकून हा मस मसाला छान तेल सुटेपर्यंत परतून घेणार आहे. हे पहा आपल्या मसाल्याला कसं तेल सुटतंय. आपण परत एकदा यात आळणी पाणी टाकून हे मसाला छान शिजवून घेणार आहोत. आता परत मी इथे एक दीड चम्मच आळणी पाणी घातले पहा चिकनचं. आणि या अशा पद्धतीने जर तुम्ही केलं नाही चिकन मसाला तर खूप छान टेस्ट होते. एकदम बाहेर रेस्टॉरंट स्टाईल, ढाबा स्टाईल आपलं चिकन मसाला तयार होतो. आणि मसाला पण छान शिजला जातो पहा या आळणी पाण्यामध्ये आणि टेस्ट पण खूप छान येते. तर इथे पाहू शकता तुम्ही आपला मसाला किती छान दिसतोय. कडेने पाहू शकता तुम्ही तेल सुटायला लागलेलं आहे आपल्या मसाल्याला, म्हणजे आपला मसाला छान परतलेला आहे. आपण याला असं दोन तीन मिनटं वाफेवर परतून घेऊया. आता इथे मी एक चमचा मीठ टाकते, कारण एकच चम्मच टाकले पहा मी, कारण आपण चिकन शिजवताना एक चम्मच मीठ घातलं होतं त्यामुळे मी इथे एकच चम्मच घातलेलं आहे. आणि तुम्ही पाहिलं असेल मी हळद पण नाही घातलेली या मसाल्यामध्ये, कारण आपण शिजताना हळद घातली होती. आपण फक्त नंतर मसाले घातलेत. आता आपला मसाला छान परतला आहे. आपण इथे चिकन घालून घेऊया याच्यामध्ये. आपला मसालाही छान परतलेला आहे आणि चिकनही शिजलेलं आहे, त्यामुळे या रेसिपीला खूप वेळ लागत नाही. आपली तयारी जर असेल थोडीशी आधी केलेली तर खूप पटकन ही रेसिपी होऊन जाते. तर हे छान आपण चिकनला कोट करून घेऊ मसाल्याचं छान.
आणि इथे पहा तुम्ही, आपला मसाला चिकनला छान लागला आहे. आता मी वरून परत दोन चम्मच हे चिकनचं जे आळणी पाणी आहे ते घातलेलं आहे. आता या सगळ्या याच्या मसाल्यामध्ये आणि या पाण्यामध्ये आपल्याला हे चिकन एक दहा मिनटं छान वाफवून घ्यायचं आहे. दहा मिनटं तुम्ही वाफवलं ना की हे पाणी सगळं आटून जाईल पहा आणि छान ग्रेव्ही तयार होईल आपल्या चिकनला. तर इथे पाहू शकता तुम्ही चिकन छान आपलं वाफवलेलं आहे आणि कलरही किती सुंदर आलाय पहा. एकदम हॉटेलसारखा चिकन मसाला दिसतोय की नाही तुम्हीच सांगा मला कमेंटमध्ये आणि करूनही पहा नक्की.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये सांगा तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात आणि नवीन तुम्हाला कुठल्या रेसिपीज बघायच्या असतील तर तेही मला सांगू शकता कमेंटमध्ये. तर इथे पहा आपला चिकन मसाला तयार आहे आणि मी त्यावर कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. किती छान दिसतोय पहा आपला चिकन मसाला. धन्यवाद.